देशमुख हॉटेल कारेगाव रोड परिसरात व्यापाऱ्यांच्या वतीने रस्त्याचे काम संत गतीने होत असल्याच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन परभणी शहरातील देशमुख हॉटेल कारेगाव परिसरात मागील काही महिन्यांपासून रस्त्याचे आणि नालीचे बांधकाम सुरू आहे नाली, नाली व रस्त्यांसाठी खोदकाम करण्यात आल्याने परिसरातील व्यापाऱ्यांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे दुकानासमोर मोठे खोदकाम करण्यात आल्याने व्यापाऱ्यांचा व्यवसाय ठप्प झाला आहे रस्त्यावरील खट्टे तात्काळ भरून सदील रस्त्याचे काम पूर्ण करावे या मागणीसाठी आज बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता देशमुख हॉटेल कारेगाव परिसरात व्यापाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केला आहे पाव्यात सविस्तर वृत्तांत काम रोडचं काम चालू सहा महिने झालेलं आहे आम्ही पूर्ण प्रशासनाला सहकार्य केलं आजपर्यंत पण प्रशासन आम्हाला पागलमध्ये आणि युधामध्ये काढत आहे व्यापारी लोकांना आज आमच्या प्रत्येकाच्या दुकानासमोर नाले खड्डे खोदून ठेवलेले काय तर पाईपलाईन टाकायचे म्हणे आणि एकही जण त्या खड्डे केले त्याच्यानंतर दोन ते अडीच महिने एक जण चक्कर मारले नाही कोणी म्हणते आम्हाला पाईप टाकायचं कोणी म्हणते न कनेक्शन द्यायचे असं करून आमची पूर्ण पूर्ण दुकानदारी त्यांनी वाट लावली दुकानदारीची आज आज एक गिरायक दुकानाने सहा सहा महिने झाला मी घरून भाडं भरायलो घरून लाईट बिल भरायलो घरून नोकराचे पगार द्यायलो एकालाही काळजी नाही की हे दुकानदाराची दुकानदारी चालू करून द्यावी आणि पूर्ण रोड चालू करून द्यावा म्हणून आज आज हा फक्त आमची एकच मागणी आमच्या सर्व व्यापाऱ्याची कार्यकार रोडवरची व्यापाऱ्याची मागणी एकच आहे की आमच्या समोरचे रोड चालू करून द्या बरं तुम्ही डांबरीकरण करू नका पण आमचे आमचे रोड आधी चालू करून द्यावे आणि आमची आमची दुकानदारी चालू करून द्यावी धन्यवाद